हे बीजेपीच शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय आपला इगो की आर एस एस पीचं सरकार न येणं याचं प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असा आर एस एस पीचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो त्या पत्रावरती त्या दोघांच्या सह्या असतात मी असं म्हणालो काँग्रेस पार्टीच्या सह्या नाना पटोलेची सही आहे त्यावेळेस ती काँग्रेस पार्टीची सही नाही ती त्यांची व्यक्तिगत सही आहे असं मी त्या ठिकाणी मानतो काल ज्या बातम्या आल्या महाविकास आघाडीत समावेश झाला तर मग महाविकास आघाडीत वंचितचा समावेश झाला असं मानायचं की नाही अजून मानायचं नाही वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं असेल तर काँग्रेस पक्षाच्या वर्ष नेतृत्वाने म्हणजे एआयसीसीने त्याला मान्यता दिली पाहिजे एआयसीसीची मान्यता आहे की नाही हेच आम्हाला असताना माहीत नाही नाना पटोले फक्त असताना पत्रव्यवहार त्या ठिकाणी करतात पण आम्हाला असताना सांगण्यात आलं होतं की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे महत्वपूर्ण ते, ते निर्णय घेतील त्या पत्रावरती असणारा बाळासाहेब थोरात आणि अशोकराव चव्हाण यांची सई नाही आहे अपमानास्पद वागणूक मिळाली असं बोललं जाते असं असूनही दोन तारखेच्या मीटिंगला आम्ही पहिलाच मी म्हणालो की आम्ही इगो करणार नाही किंवा वागणूक कशी मिळाली हा इश्यू आम्ही करणार नाही आम्ही जे अगोदर पासून म्हणतो आहोत की हे बी जे पीच शासन देशाला धोकादायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांचा असणारा विरोध करतोय किंवा आपला इगो कि की आर एस एस सरकार न येणं याच प्रायोरिटी आपण जर पाहिली तर आम्ही असणारा आर एस एस बीजेपीचं सरकार न येणं याला आम्ही प्रायोरिटी देतो ज्याप्रमाणे काल आपण एकनाथ शिंदेला ऑफर दिलेली आहे वंचित सोबत यायची अशी काही ऑफर बीजेपीसाठी आहे आमची ऑफर एकनाथ शिंदेसाठी आहे आणि त्यांच्या शिवसेनेपुरती मर्यादित आहे बाळ तुम्ही सांगितले लोकांना नाना पटोले यांच्या संदर्भातली भूमिका आहे त्याच्या आधी पत्राच्या संदर्भात घेतल्या गेली होती तुम्हाला निमंत्रणाचं पत्र आहे समावेश झालेला पत्र आहे त्याच्यावर नाना पटोले सही आहे नेमकं काय गोंधळ आहे माझं म्हणणं असं आहे की जे आम्हाला पहिलं निमंत्रण आलेलं आहे म्हणजे पहिलं पत्र आलेलं आहे ते चर्चेच्या निमंत्रणाचं पत्र आहे त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सर म्हणालो की आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत चर्चा झाली आम्ही मुद्दे मांडले तुम्ही आम्हाला काही स्पष्टता देत नाही त्यावेळेस बैठक संपली म्हणून असं आपण समजलं पाहिजे आणि मग तिथे आम्ही असं म्हटलं की यापुढे तुमच्या बरोबर आम्ही बैठकीमध्ये कुठल्या हक्काने यायचं याचा तुम्ही खुलासा केला पाहिजे तुम्ही निमंत्रक म्हणून बोनोना आम्हाला बोलवणार की घटक म्हणून बोलवणार याचा खुलासा झाला पाहिजे मी असं समजतो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे शिवसेना या राज्याच्या असल्यामुळे ते निर्णय त्यांच्या राज्यापुरती घेऊ शकतात पण त्याच बैठकीमध्ये निर्णय झाला असं म्हणून काँग्रेस पक्षाची जी सही आलेली आहे ती सही मी असं मानतो की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांची असती तर पार्टी म्हणून आली असं आम्ही त्या ठिकाणी समजू शकलो असतो पण ही सई फक्त नाना पटोलेची आहे त्याच्यामुळे नाना पटोले काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आहेत पण प्रतिनिधी नाहीत अशी असताना परिस्थिती आहे आमच्या काँग्रेस एन सी पी आणि शिवसेना यांच्या संदर्भातल्या त्या पत्राला किंमत आहे जिसके लिए आ, कांग्रेस के जो वरिष्ठ या केंद्र में जो बैठे हैं वो आंदोलन ला रहे हैं कि क्या हो रहा है कंफ्यूजन क्या पता, पता नहीं है वो वही या अपनी बात बताए क्या क्या उनका कंफ्यूजन है क्या नहीं है और दूसरा अभी तक जो है जो हम लोगों के कल के मीटिंग में आ, सामने आया है कि इनका कोई भी सीट शेयरिंग फार्मूला अब तक तय नहीं है ये 31 सीट 35 सीट ये सब

प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये कि प्रेस काय झाला हा वेगळा भाग त्या पत्रावरती त्या दोघांच्या सह्या असल्या तर मी असं म्हणालो काँग्रेस पार्टीच्या सह्या नाना पटोलेची सही आहे त्यावेळेस ती काँग्रेस पार्टीची सही नाही ती त्यांची व्यक्तिगत सही आहे असं मी त्या ठिकाणी मानतो रमेश चिंतन त्यांचे असणारे जे प्रभारी आहेत त्यांच्याशी जे चर्चा झाली त्या चर्चेमध्ये त्यांच्यातले हे दोघ निर्णय घेतील पटोले स्वीकारायला चर्चा असं आता माझं म्हणणं आहे की ना नाना पटोले स्वतःहून केली की त्यांनी विचारून केली हे आम्हाला माहित नाही समतो आहे काँग्रेस पक्षामध्येच समन्वयाचा अभाव दिसतो आहे की नाही मी त्याच्या बाबतीत काही कमेंट करू शकत नाही काँग्रेस जर एकटी लढली तर आपण घालत बोलले की त्यांच्या आजा आजारपेक्षा जास्त उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होतील असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्या समोरना आम्ही असा प्रयत्न असा करतोय की आर एस एस बीजेपी जे गव्हर्नमेंट आहे त्याच्या विरोधात जे जे आहेत त्यांची एकमूत बांधावी याचा आमचा प्रयत्न आहे तुम्ही एजेंडा दिलेला आहे तर त्या कोणत्या एजेंडावर काही खुलासा काही दिलेला आहे का अजून काही खुलासा वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी याची जी भूमिका आहे नाना पटोलेच्या भूमिकेसंदर्भात एक शंका आहे का तुम्हाला त्यांना काहीतरी असं वाटत नाही <tinyan> प्रश्न असे की व्यक्ती आणि पार्टी हे दोन वेगळे असतात त्या पार्टीने निर्णय घ्यावा असा आमचा आग्रह आहे व्यक्ती म्हणून त्यांच्या भूमिकेवर शंका आहे का नाना व्यक्ती व्यक्ती कशाला कमेंट व्यक्तिगत नाही कमेंट करत नाही मग जी शंका एकंदरीत नाना पटोले होत आहे त्याच्या मागचे कारण काय बाळ ते आता काँग्रेस पक्षाने बघत तुम्हाला त्याच्याबद्दल नाही मला काहीच माहित बरं बाळासाहेब दोन आणखी मुद्दे असे आहेत की पृथ्वीराज चव्हाणांनी नाना पटोले यांच्या भूमिके संदर्भात आपण सातत्यानं बोलत आलेला या दोन नेत्यांना वाटत नाही मागे त्याने त्यांनी बोला शकत बरं दोन तारखेच्या बैठकीत जर सकारात्मक चर्चा झाली तर तुमच्या प्रवेशावर महाविकास आघाडीचा शिक्का मोठं होईल असं समजा असे जोपर्यंत मी म्हणालो की एन सी पी आणि उद्धव ठाकरे सेना यांचा डिसिजन झाला आहे काँग्रेसचा आम्ही त्याच्यामध्ये सहभागी व्हावं न व्हावं याच्या संदर्भातला निर्णय झालेला दिसत नाही आणि म्हणून ए आय सी सीचं रिप्रेझेंटेटिव्ह किंवा प्रभारी जे आहेत यांच्या पत्रावरती सही नाही किंवा त्याच्या पुढे जाऊन सांगेन की अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात हे जे दोन प्रतिनिधी हे वक्तव्य केलं काही की वंचित बहुजन आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संभाजी यांची जर युती झाली तर जवळपास आम्ही अर्ध्याच्या जवळ प्रस्ताव उद्धव तर त्यांनी म्हटलं

की त्यांचं काहीच फॉर्म्युला ठरलेलं नाही सर काहीच वाटप झाले नाही असं कालच्या बैठकीमध्ये त्यांनी स्टेटमेंट केलं तर त्यांचा काहीच जर फॉर्म्युला निघाला नाही किंवा काही नाही झालं तर राष्ट्रवादी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित यांची युती किंवा हे घेऊन जातील आम्हाला माहित नाही त्याच्याबद्दल दोन तारखेला आपण उपस्थित राहणार आहे बैठकीला मी राहणार धैर्यवान फोनकर राहणार रेखाताई ठाकूर पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्याही उपस्थित तुम्ही काय मानता हो तो फॉर्म्युला आम्ही मांडलेला आहे पण आम्ही असा चर्चेच्या निमित्ताने तो फॉर्म्युला मांडला पण उद्याच्या असणाऱ्या बैठकीमध्ये आम्ही एक्सपेक्ट करतो आहोत की एम बी ए जे आहे तो फॉर्म्युला बैठकीमध्ये दिला धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे मात्र एस टी मधून धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे का या प्रश्नावर भुजबळ यांनी उत्तर देणं टाळलंय भुजबळांना विचार आहे बरोबर आणि ज्यांच्या कोंबी नोंदी सापडले सापडतील त्यांच्या प्रमाणपत्र दिलं जातं या भूमीवर तुमचा पाठिंबा आहे लिस्टमध्ये आहे

साथ लेते जे घर मा, माजी उमेदवार होते बावस्कर रमेश बावस्कर ये उत्तर है क्या समिति बर EVM जो समिति होती है कि डायरेक्टर बोर्ड होती है इन्हें EVM क्या समझते हैं इसका EVM EVM जो तो, भारत इलेक्ट्रॉनिक भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड तुम गलत करते एक भेद BHC आणि इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अशा दोन त्या ठिकाणी तर त्यांच्या डायरेक्टर बोर्डावरती आहेत की ईव्हीएमच्या याच्यामध्ये टेक्निकल कमिटी आहे त्या टेक्निकल कमिटीचे मेंबर आहेत ते कुठल्या कमिटीचे मेंबर इलेक्ट्रॉनिक वेटिंग मशीन उत्पादन आणि वितरण करणारे ते त्यांचा एक आहे त्या फार मोठ्या कंपनी आहेत